नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 18 फेब्रुवारी 2025. आज दुपारी 4 वाजता तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळत आहेत पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदगाव. आवक आलेली आहे 83 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6999 रुपये. पुढील बाजार समिती आहे अंबेजोगाई. आवक आलेली आहे 12 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7251 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंठा. आवक आलेली आहे 39 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे निलंगा. आवक आलेली आहे 82 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7451 रुपये. पुढील बाजार समिती कंधार. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये. पुढील बाजार समिती मुखेड. आवक आलेली आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7400 रुपये.